नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? आज चाललेलं आहे आपलं पावसाळ्याच्या अगोदर जी काही झाडं लावायची असतात किंवा जी जुनी झाडं असतात त्याच्यामध्ये माती वगैरे टाकण्याचं. तर ही माती आहे आणि माती होती तर आमच्याकडे एक कॅरेट होतं, त्या कॅरेटला थोडंसं पोतं बितं लावणं चालू आहे. आमचे काका मदत करतायत. पोतं लावलं आहे, त्याच्यात माती भरली आहे कॅरेटमध्ये. आता चालू झालं आहे माती भरून. आमच्या दुसऱ्या गॅलरीमध्ये नवीन झाडं आणली आहेत काही, आणि काही बघा आता काय करणार आहे ते. ही छोट्याशा गॅलरीमध्ये आम्ही गुलाब लावला आहे, खायचं पान असतं ना ते लावलं आहे, वेगळे वेगळे छोटे छोटे वेल लावले, तुळस आहे, गुलाबच 3-4 प्रकार आहेत. एकाच गुलाबाच्या झाडाला केवढी फुलं आहेत. आणि आम्ही एका कुंडीमध्ये ना बटाट्याचं झाड पण लावले, झाड म्हणजे बटाटा लावला आहे, ते छान आले. आणि हे बघा, हे आळू आहे. 2-3 वर्षापासून आम्ही आळू लावला आहे ह्या एका कॅरेटमध्ये. खूप भरपूर पानं येतात त्याला. आता आळूला पानं आलेली आहेत तर ती काढून पण घ्यायची आहेत वडी करण्यासाठी किंवा मग आळूच्या पानांची भाजी बनवण्यासाठी. एक एक पान काढून घेणं चालू आहे. अशी मस्त हिरवीगार छान. आणि ह्याची वडी केली की अजिबात खास सुटत नाही, म्हणजे घशाला खास येते की नाही मार्केटमधल्या आळूची. हे आमचे काका आहेत, माती घेऊन आलेत तिकडून. आज ठरलं आहे आमचं की बाबा काही जी झाडं आहेत नवीन ती लावायची किंवा जुन्या झाडांमध्ये माती टाकायची. म्हणजे आता मे महिना अर्धा होत आला आहे, आधेमध्ये पाऊस पडतो आहे, तर मग झाडांची थोडीशी देखभाल केली की पावसाळ्यामध्ये छान त्याचा उपयोग होतो, छान फुटतात झाडं. ही छान आळूची पानं बघा केवढी निघतायत. असं वाटतं छोट्याशा कॅरेटमध्ये, पण आमच्याकडं सगळ्यांची एक वेळची भाजी होते. किंवा मग आळूच्या वड्या केल्या की सगळ्यांच्या वाट्याला 2-2 3-3 वड्या येतात आणि सगळ्यांना आवडतात. घरच्या भाज्यांची किंवा घरच्या कुठल्याही गोष्टीची चवच न्यारी. ही एवढी पानं.
महिन्यातला एखादा दिवस असतोच की त्या दिवशी मस्तपैकी निगा राखावी लागते, थोडंसं खुरपायचं, काहीतरी कीड लागली आहे किंवा झाडाची पानं वाळली आहेत, फांदी वाळली आहे, ती काढायची, थोडासा वेळ द्यायचा झाडांना. आणि रोज मग ज्याला जसं जमेल तसं त्यांनी पाणी घालायचं. आमच्या दुसऱ्या गॅलरीमध्ये झाडांना अशी झाडं आहेत की ज्याची फुलं देवाला वाहता येतात. जास्वंद असेल किंवा ती तगर म्हणतात ती. मग ती आजी ज्या गॅलरीत आहेत ज्यांना देवाची पूजा करायची आहे स्वामी समर्थ महाराजांची, तर त्या तोडून महाराजांना वाहतात. हे झाड वाळलं होतं आणि ते पुन्हा छान त्याची निगा राखल्यामुळं परत फुटलं आहे. थोडंसं पॅसेजमध्ये ठेवलं होतं, इंडोर प्लांट आहे आणि दुर्लक्ष झालं, त्यामुळं ते सुकून गेलं होतं. ही बघा, ही पानं, एवढी पानं आहेत अळूची. ही अळूची पानं एवढी आहेत. किती छान हिरवीगार मस्त कोवळी लुसलुशीत. आता ह्याच्या आज वड्या होणार आहेत. ह्या अळूमध्ये काय झालंय, 2 वर्षापासून लावलाय, 1-2 लोकांना आम्ही दिला त्याचे कांदे, परंतु आत्ता पुन्हा त्याच्यामध्ये भरपूर कांदे आलेत. मग असा विचार केला की आता त्याच्यातले कांदे काढून आणखीन एका कॅरेटमध्ये लावू, म्हणजे आणखीन थोडेसे जास्त येतील पानं. पावसाळ्याच्या अगोदर लावले ना की ते पावसाळ्यात छान फुटतात, म्हणून हे सगळं चाललंय. बरेच दिवसापासून डोक्यात होतं की आणखीन एका कॅरेटमध्ये लावूयात. हे सगळे त्याच्यातले जास्तीचे खूप जवळजवळ आलेले कांदे, अळूचे कांदे काढणं चालू आहे. अळूची रोपं जास्तीची बाहेर काढून घेणं चाललंय. आता त्याच्यातली रोपं काढली म्हणल्यावर त्यांना उरलेल्या अळूंना त्याचं खाद्य दिलं. ही बघा, ही सगळी रोपं आहेत.
ह्याच्यात माती घातली पाहिजे. झाडांना जर खत आणि माती पाणी असं जर दिलं छान, त्यांना गरजेचं आहे तेवढंच, तर आपल्याला निसर्गसुद्धा भरभरून देतो. आता ह्याच्यामध्ये माती टाकली आहे, थोड्या वेळाने थोडंसं खत पण टाकायचं, पाणीही टाक. ह्याचे कांदे काढूनसुद्धा हे एवढे आहेत बघा, इतके छान. आणि काही नाही, आम्ही 2 वर्षापूर्वी आंब्याची पेटी होती रिकामी, आमच्या शेजारच्या इथे आंबे आणलेले होते आणि छोट्या साईजची पेटी होती, खूप उंच नव्हती. त्याला छान रॅप केलं आणि आळू लावला होता. 2-3च कांदे लावले होते. आता ही आज तयार केलेली दुसरं एक कॅरेट आहे प्लास्टिकचं, त्याच्यात छान खाली प्लास्टिकचं पोतं टाकलं, पालापाचोळा, नारळाच्या शेंड्या आणि त्याच्यानंतर माती. कमी जागा आहे ना, त्याच्यामुळं थोडीशी अडचण होतीये, पण मग आतमध्ये घेतलं की सगळं चिखल चिखल होतो, म्हणून मग त्याच्यातच ॲडजस्ट करणं चालू आहे त्याच जागेत. थोडा वेळाचा तर प्रश्न असतो. आता हे नवीन कॅरेट तयार केलेले पूर्ण, त्याच्यामध्ये रोपं लावणं चाललं आहे. आत्ता कसं नवीन पालवी फुटते ना, त्याच्यामुळं पटदिशी लागतात झाडं लावलेली. बरेचदा तर अक्षय तृतीयाला पण लावतात झाडं. फार काही लागत नाही हो, थोडंसं सूझबूझ से. निसर्ग खूप काही मागत नाही, थोडंसं त्याला दिलं की तो खूप देतो आपल्याला. झालं.
सगळीकडे चिखल चिखल झालाय ना. ही बघा अशी लावली आहेत आळूचे कांदे. हे गुलाब एकाच झाडाला एवढे गुलाब आहेत बघा आमच्याकडे. आणि हे सतत असतात. 2 गुलाब सुकले की नवीन 4 कळ्या आलेल्या असतात. हे एवढे गुलाब आहेत. इथं बटाट्याचं झाड आहे हे, म्हणजे बटाटा लावला होता. हे आहे असं वाकडं तिकडे वाढलंय ना ते. बसलं बाबा, सारखं पडत होतं. हे आहे विड्याचं पान. आमच्या आजी, सुधा आजी कशा बघतायत बघा. ह्यांना कोणाला माहिती नाही आज मी झाडं लावतीये, काकांनाच माहिती फक्त. हे आता ह्याच्यामध्ये खत घेतलंय आणि हे टाकणं चालू आहे सगळ्या झाडांना खत. जी अगोदर लावलेली आहेत त्या झाडांनाही खत लावणं चालू आहे, खत टाकणं चालू आहे. पांढरा शुभ्र गुलाब आहे, लाल गुलाब आहे, गुलाबी आहे, केशरी पण आहे. आत्ता नाही आहेत फुलं, आमच्या सुद्धा आजी मदत करतायत. त्यांना कौतुक आहे, हे झाड आवडतं त्यांना. आता काय करायचं बाई म्हणतायत, हां तुम्ही तर सगळंच करून टाकलं, मग आता काय करायचं, आता मी इथंच थांबते. हे आहे पामचं झाड, पाम ट्री. आपल्याकडे आश्रमाच्या पॅसेजमध्ये ऊन येत नाही, तर मग आपण तिथे सावलीत येणारी झाडं लावतो. थोडं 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 हिरवं जरा बरं वाटतं ना. हे मागच्या वर्षी आम्ही ह्याच्यामध्ये ह्या कुंडीमध्ये फुलं टाकली होती, म्हणजे निर्माल्य टाकलं होतं. तर मग कधी कधी असं असतं ना की घाई गडबडीत निर्माल्याचे हारबीर असतात ते टाकून देतो आपण, त्याचे ते धागे दोरे निघलेत सगळे. हे आमच्याच इथं तयार झालेलं खत टाकणं चालू आहे.
ह्याच्यात टाका म्हणतायत, त्याच्यात टाका, इकडे टाका, तिकडे टाका. आमच्या सुधाजी आता हे ह्याच कुंडीमध्ये झाड लावून टाकलं. मोठी कुंडी आहे ही. हे बघा, हे पामचं झाड लावलेलं आहे, पाम ट्री. आता हे आणखीन एक पाम ट्री लावायचं आहे. आमच्या सुधाजींनी छान छान साडी नेसली आहे ना, त्याच्यामुळे मग त्या मातीला हात लावणार नाही आहेत. लांबून लांबून बघतायत, डोकून डोकून. तिथूनच म्हणतायत, मी पाणी देऊ का, मी माती आणून देऊ का, कोरडी माती. हे बघा, त्यांना बघायचं होतं. आपण प्लास्टिकची पिशवी काढली पामच्या रोपाची. चालू आहे आता लावणं. हिरवं कसं छान वाटतं ना. खरं तर आता जागाच उरली नाही. काही घरांना गॅलरी आहेत, काहींना त्याही नाही आहेत. झाडं तरी कुठं लावायची, परंतु ज्यांच्याकडं जागा आहे त्यांनी लावली पण पाहिजेत. आमच्याकडं पण ज्या ज्या ठिकाणी जागा आहे तिथे लावतो आम्ही. जमीन तर काही नाही आहे, कारण आपलं आश्रमच भाड्याच्या जागेत आहे. हां, हे झाड पूर्ण वाळून गेलं होतं, आता छान फुटलं आहे. तर मग त्याला पण खत माती दिली पाहिजे, म्हणजे ते छान येईल. ह्याच्यामध्ये माती घातली होती, आता खत पण घातलं. ह्याच्यामध्ये पण खत टाकलं. हे ह्या कुंडीत लावलं. आता हे बघा छान लावलं आहे. आता हे एका बाजूला उचलून ठेवायचं. थोडंसं 10-15 दिवस इथेच ठेवणार. थोडं सेट झालं की मग ते इंडोरमध्ये नेऊन ठेवायचं.
वातावरण, नवीन माती ह्या सगळ्यामध्ये त्यांना पण सेट व्हायला वेळ लागतो, माणसांसारखंच आहे. आता गॅलरीमध्ये सगळीकडे मातीच माती झाली, तर ते स्वच्छ केलं पाहिजे. पाणी घालते आता नवीन झाडांना, जे आत्ता लावलेत दोन त्यांना. असं मस्त वाटतं झाडांना. सगळ्यांमध्येच खत टाकले ना, त्याच्यामुळे आता सगळ्यांनाच पाणी घालणं चालू आहे. हां, ह्याला मगाशी पाणी घातलं होतं थोडंसं, ती रोपं लावण्याच्या अगोदर घातलं होतं, रोपं लावण्यानंतर घातलं, आता खत टाकल्यानंतर घातलं. म्हणजे थोडं थोडं थोड्या थोड्या वेळाने घातल्यामुळे काय होतं तर ते पूर्ण कोरडी माती टाकली होती ना आपण, तर ती ओली होते. हे गॅलरीमध्ये मातीच माती झाली, ती आता.